Hello या ठिकाणी ज्याने आम्हाला फोनद्वारे संपर्क साधला आमचे अभिषेक शिरसाट बुवांचे शिष्य, नाव काय तुमचं मला माहित नाही, साटम, चारुदत्त साटम बुवा, एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या होते. त्यांनी या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी भजन सेवा करण्यासाठी बोलवलं. शंभर टक्के तिन्ही बुवा वाईट काही न बोलता तुम्हा रसिकजनांचं मनोरंजन करण्याचं नक्कीच काम करणार आम्ही तिन्ही बुवा. त्याचबरोबर त्या भगवंताची नामस्मरण रूपी सेवा, तुम्हा मायबाप रसिकजनांचं अध्यात्म समाज प्रबोधन या तिन्ही गोष्टींची सांगड घालून या भजनाची भजन रूपावली गजर अभंग गवळण या संपूर्ण जी मालिका ही भजन मालिका ही तिन्ही बुवा जेवढ्यात जेवढं कमीत कमी वेळेत करायला भेटेल तेवढं शंभर टक्के आम्ही तिन्ही बुवा पूर्ण करण्याचं काम करणार आहोत या ठिकाणी. कारण या ठिकाणी सुंदर असं रसिकजन, मायबाप रसिकजन, जाणकार रसिकजन, आज वरिष्ठ बुवा आहेत, मधुसूदन साटम बुवा, रवी राणे बुवा, उदयजी राणे बुवा, आज अशा थोर बुवांच्या समोर आम्हा तिन्ही बुवांना ही वेडीवाकडी कला सादर करायला मिळते, हे आमचं भाग्य समजतोय. एकदा जोरदार या बुवांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन दे. या ठिकाणी आदरणीय जी उदयजी राणे बुवा यांच्याकडून हे आशीर्वाद रूपी शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे आदरणीय अनिलजी साटम यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, स्वीकारतोय. धन्यवाद. आर्या व आर्ची साटम, आर्या व आर्ची सावंत यांच्याकडून हे दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय, स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आ आ सारे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा सावळ्या विठ्ठला. कोरसला आवाज द्या. रेणुका माता
रेणुका माता
गणपती लंबोदरा
गणपती लंबोदरा
महादेव शंभो
महादेव शंभो
परब्रह्म तो महाविष्णू
परब्रह्म तो महाविष्णू
धरणी माता
धरणी माता
नीलवर्ण कृष्ण भगवान
नीलवर्ण कृष्ण भगवान
साष्टांग नमन तुम्हा
साष्टांग नमन तुम्हा साष्टांग नमन तुम्हा साष्टांग नमन तुम्हा
पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ गणपती गजानन कालिकाई माते तुझा आई पावणाई पूर्वाई श्रीदेव महापुरुष गांगोरवनाथ सत्यनारायण श्रीदेव विश्वकर्मा श्रीदेव रामेश्वर कुणकेश्वर आरेश्वर गंभीरेश्वर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु स्वामी समर्थ बजरंग. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य अजित मुळा, सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य गणपत पांचाळ, श्रीराम समर्थ.
महाराज.
हल हल जवळ जवळ बस, काय विलाज नाही रे. पाठी बसा, मंगला एक्सप्रेस पाठी. भावकीचा तोंड दिसू दे नका, जरा मागे व्हा. हा हा, भावकी तशी भावकी तशी समजूतदार राहा तुमच्या, भावकी समजूतदार व्यवस्थित. सुंदर बुवा, दोन्ही बुवानी छान प्रकारे कसो तरी खायना तरी कसो पैसो मिळवूचो, कसो कमवायचो ह्या मधल्याकडनं शिकायचा. हा, ह्या मधल्याचा काम कसा हे करायचा. आणि तिकडे बुवा काय बोलला तुम्ही, आंब्याचा विषय, आंबे काढून तिकडे मरता म्हणून होय ना. बुवा काय हाल होतं ते हे बघा, एक दोन आणि तीन चौथं ऐकवा ना तिकडे, ऐकवा ना चौथं. अशी परिस्थिती आहे बुवा, काय विलाज नाही. नजरे जून महिन्यापर्यंत हे इलाज मोठं म्हणतो, बाकी काय नाही. नाही तर तुमचा भावकी भावकीतच कंदाळ होती ती. आणि इकडे बुवा तुम्ही शिरसाट बुवा काय सांगितलं की रंदो मार साला काढ, सुतार कधी साला माणसाची काढीत नाही. ऐकला, आली रिया राव, आता आली रिया बाय. मंगला गेली, तिका झालो दिवस दोन, आता आता नवीन आली. पण असू दे, सुंदर प्रकारे बुवा जोडीला दिलात. आणि भावकीचा बुवा विषय सांगतो, भावकी भावकी जास्त भावकी भावकी करू नको, भावकी कधी केसान गळो कापी. त्या भावकीवर कधीच ह्या कलियुगात विश्वास ठेवायचा नाही बुवा, लक्षात घ्या. एक वेळ बाहेरचो परवाडलो पण भावकीतलो परवाडलो नाही. तो सगळा ऐकतात आणि कधी ह्याचा एका डसवीत की संध्याकाळी निघालो पाच नारळणी दोन कोंबडी घेऊन. तुमचा नाही का? हा, तुम्ही करीत असेल की नाही तर माका माहित नाही. पण ते शाप वाळली, बॉडी वाळली कशा निवडी ती त्रास लय होता वाटतं आता सुद्धा. हा काय बुवा, औषध घेत जा दोन तीन वेळा दिवसातून, बॉडी सुधरेल बुवा. आणि ह्या तर काय दिवसेंदिवस हा सुंदर बुवा आवाज आहे तुमचा. शिरसाट बुवा, अभिषेक शिरसाट बुवा म्हटल्याच्या नंतर साक्षात म्हणजे पांच बघाशी बुवानी प्रार्थना म्हटली, मला वाटतं कासले बुवांची प्रार्थना सुंदर प्रकारे कासले बुवांचा भास झाला प्रार्थना म्हणजे एकदा जोरदार टाळ्या वाजवा अभिषेक शिरसाट बुवांसाठी. आणि इकडे बुवानी आमच्या श्रीकांत शिरसाट बुवा म्हटल्याच्या नंतर कदम बुवांची ठेवण हो, चंद्रकांत कदम बुवा. वृद्धपणा आली जरा शरीर कापे थरथरा, वृद्धपणा आली जरा शरीर कापे थरथरा, आयुष्य गेले ते कळे ना स्मरा वेगे पंढरी राणा, आयुष्य गेले ते कळे ना स्मरा वेगे पंढरी राणा, आयुष्य गेले ते कळे ना स्मरा वेगे पंढरी राणा. कदम बुवा ही ठेवण आहे बुवांची. आजीवली तिटवली मांगवली गुंदवली बिंदवली नाही, जे कदम बुवानी करून ठेवलंय. यमन राग, यमन राग म्हटल्यानंतर कदम बुवानी जो फेवरेट करून ठेवला राग म्हणजे यमन राग. रागांचा राजा हा यमन राग बुवा, समजला? हम्म. शिरसाट बुवा तुमची तेरावी बारी आहे, डबल बारी आम्ही मान्य करतो, कारण बरेचसे चाहते तुमचे आहेत. पण मला एवढं तरी माहिती आहे की जवळजवळ माझी अकरावी बारी आहे सलग बुवा. माझाही जीव आहे, तुमचा जसा जीव आहे. इकडे माका वाटतं रेकॉर्डच क्रॉस केला. तीनशे पासष्ट दिवसापैकी इकडे तिकडे शनिवार रविवार कधीतरी काहीतरी म्हणजे हॉलिडे बिलिडे असतो तरच घरी येऊ माणूस, नाही तर घरी नाही. बाकीची कामं कशी कधी करता, लाकूड फाटो कधी गोळा करता काय माहिती, पण असू दे सुंदर प्रकारे बुवा, कारण आहे तेवढी ताकद आहे. जरी मूर्ती जरी असली बरं आहे, कोणता आडनाव नको सांगू, कोणतं नाव घेऊ नको, ह्याची साल त्या लाव, तिची साल हे का लाव. साठमानचा काय बराच सांगणार तिने. आता कोण हय खोळे नाही बाबानू, सगळ्यांनी पीएच डी केली आहे. श्रीकांत शिरसाट एक तुटली तर राहिल्या एकूण साठ. हा ती कधी तुटतात तीच बघतोय मी. बोमटोन बोमटोन नुसतं आपला हा. हम्म अरे ग रे ग प ग प ध प ध नि ध नि सा सा नि सा ध नि प ध ग प ध प ग प ध ध ध ध ध नि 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 ध सा प ध ध ध प ग रे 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 नि ग रे सा. आवडला मज सखा पंढरी राणा, आवडला मज सखा पंढरी राणा, चित्त तया विना चित्त तया विना शांत नोहे, चित्त तया विना, चित्त तया विना, चित्त तया विना शांत नोहे. आवडला मज सखा पंढरी राणा, आवडला मज सखा पंढरी राणा. आ पेटीला थोडा आवाज द्या, जास्त पण नको, लिमिट मध्ये. हरी जय जय राम, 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 हरी जय जय राम. सा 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 नि ध प ग रे राजा राम, राजा राम, कृष्ण हरी, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. कृष्ण हरी. आ, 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 सावळराम कृष्ण हरी, सावळराम कृष्ण हरी, सावळराम कृष्ण हरी, सावळराम कृष्ण हरी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय राम, हरी जय जय, हरी जय जय, हरी जय राम. धन्यवाद.